विराजमान असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर भारत भूषणजी क्षीरसागर साहेब, या मतदारसंघाचे लाडके युवा नेते आदरणीय अक्षयजी भैया मुंदडा, आदरणीय व्यासपीठावरती व्यासपीठावरील सर्व नेते मंडळी, बीड जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षा सौ हेमाताई पिंपळे, नेकनूर जिल्हा परिषद गटामधील सर्व माझ्या प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, साहेबांना जास्तीत जास्त पंधरा ते वीस मिनिटामध्ये म्हणजे साडेपाच ते पावणे सहाच्या दरम्यान इथून निघायचे, त्यामुळे मी काही जास्त वेळ बोलणार नाही. उद्या संध्याकाळी नेकनूरच्या आणि नेकनूरवासियांसाठी फक्त मी आणि मी आणि माझीच सभा उद्या चावडीवरती आहे. दरवर्षी दर पंचवार्षिकला ही सभा असते, ते पूर्ण मन मोकळं करून मी आपल्यासमोर सर्व विषय मांडणार आहे, बोलणार आहे. फक्त या प्रसंगी एवढंच बोलणार आहे की साहेबासोबत काम करत असताना गेल्या पंधरा वीस वर्षापासून त्यांच्या विश्वासाला कधीही तडा जाऊ दिला नाही आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा साहेबांनी आणि पक्षांनी जो माझ्यावरती विश्वास टाकला, आदरणीय जयदत्तजी अण्णा क्षीरसागर, आदरणीय जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर भारतभूषणजी क्षीरसागर, या भागाचे केज विधानसभा मतदारसंघाचे नेते आदरणीय अक्षयजी भैया मुंदडा यांनी जो विश्वास माझ्यावरती जिल्हा परिषदचं तिकीट पुन्हा एकदा मला देऊन जो विश्वास टाकला त्याबद्दल त्यांचं मी मनापासून या ठिकाणी नेकनूरकरांच्या आणि परिसराच्या वतीने या ठिकाणी त्यांचं जाहीर आभार मानतो. मी सर्व नेते मंडळीला एवढंच सांगेन की गेल्या पाच वर्षापूर्वी जी निवडणूक झाली होती त्या निवडणुकीमध्ये माझ्या सौभाग्यवतीला अत्यंत अटीतटीच्या संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलेलं त्या निवडणुकीमध्ये अशा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आशीर्वाद देऊन आपण विजयी केलं होतं आणि त्याची उतराई मी सुद्धा नेकनूर आणि नेकनूर परिसरामधील जनतेची प्रामाणिकपणे केलेली आहे. संपूर्ण आज गावामध्ये आणि परिसरामध्ये आपण पाहत असाल की ह्या टोकापासून तर गावच्या शेवटच्या टोकापर्यंत आणि त्या टोकापासून तर या टोकापर्यंत पूर्ण गाव हे सिमेंट रोडनं, सिमेंट कॉन्क्रीटनं झालेलं आहे. कुणाच्याही पायाला चिखल लागत नाही. आणि या ठिकाणी विरोधी विरोधी जे काही आज मोठ्या मोठ्या आरडाओरडा सांगतायत की छत्तीस कोटीचा, सदुसष्ट कोटीचा, बेचाळीस कोटीचा भ्रष्टाचार केला आहे, म्हणजे जिथं बजेटच पाच पाच दहा दहा वर्षाचं त्या जिल्हा परिषदेचं तेवढं नाही, तेवढं भ्रष्टाचार केला का नाही हे आता तुमच्या समोर सगळे. जर रोड केलेले असले तर कागदावरती रोड दिसायचा काही संबंध येत नाही, परंतु ज्यांना ज्या पद्धतीने बदनामी बदनामी आणि बदनामी एवढंच एकमेव तंत्र सध्या या नेकनूर जिल्हा परिषद गटामध्ये म्हणजे विकासाचा मुद्दा म्हणजे होय, मी जिल्हा परिषद नेकनूर गटाचा विकास केला आहे आणि त्याच्यामुळे ही जनता माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहे याची धास्ती या लोकांना या निवडणुकीमध्ये वाटत आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या अफवा जे पार्सल बाहेरच्या गावामधून इथं आलंय ते सांगतंय की अरे हे भ्रष्टाचारी आहे, हे दरोडेखोर आहेत. अरे दरोडेखोर मी आहे का? अरे दरोडे तू त्या शेतकऱ्याच्या बँकेवरती तू दरोडे टाकलेस, तुझ्या मागे सहा सहा महिने पोलिस फिरतात त्या ठिकाणी आणि तू पुढं पोलिस माग जामीन तुझी सहा सहा महिने व्हायना, तू दरोडेखोर, तू शेतकऱ्याची बँक लुटली. आता काल तुम्ही बघितलं सोळा संचालक हे जेलमध्ये गेले, ते त्यांना सात वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा, कुठली साधी का कुठली शिक्षा त्यांना झाली. म्हणजे दोषी सगळे, भ्रष्टाचारी तुम्ही सगळे आणि बदनाम आम्हाला करण्याचं काम तुम्ही या परिसरामध्ये येऊन बाहेरचे माणसं येऊन इथं जे गरळ ओकताय. परंतु साहेब आणि व्यासपीठावरील सर्व नेते मंडळी यांना मी सांगू इच्छितो की नेकनूर हे असं चमत्कार करणारं गाव आहे की हे काम करणाऱ्या माणसालाच हा परिसर आणि हे गाव हे गाव मतदान देतं. यामध्ये माझ्या मनामध्ये ती मात्र शंका नाहीये. येत्या सोळा तारखेला माझ्यासोबत साजेद.